विविध रिपब्लिकन पक्ष आणि संघटनांनी एकत्र येत संयुक्त रिपब्लिकन आघाडीची स्थापना केली असून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका व नगर परिषद निवडणुकांमध्ये एकजूट उमेदवार उभे करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. डॉक्टर पी एस खडसे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सर्व रिपब्लिकन घटकांचे नेते व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापित केलेल्या रिपब्लिकन विचारधारेनुसार आजही बहुजन समाजात रिपब्लिकन तत्वज्ञानाबद्दल दृढ श्रद्धा असून त्या विचारांना बळ देण्यासाठी आणि मतांची विभागणी थांबविण्यासाठी सर्व रिपब्लिकन शक्तींनी एकत्र यावे अशी भूमिका बैठकीत मांडण्यात आली. बैठकीत अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. अलीकडील काळात विविध घटकांमुळे रिपब्लिकन शक्ती विभाजित झाल्याने राजकीय पातळीवर बहुजन समाजाचे प्रतिनिधित्व कमी होत असल्याचा मुद्दा अनेक वक्त्यांनी मांडला. या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन गटांची एकता ही काळाची गरज असल्याचे मत व्यक्त झाले. बैठकीत पुढील महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकच उमेदवार उभा करणे, एकत्रित प्रचारासाठी संयुक्त रिपब्लिकन स्टार प्रचारक तयार करणे, प्रत्येक मतदारसंघात संयुक्तपणे रिपब्लिकन शक्ती एकत्र आणणे, रिपब्लिकन विचार जनतेपर्यंत पुन्हा जोरात पोहोचविण्यासाठी विशेष मोहीम राबवणे. बैठकीत उपस्थित रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडिया, रिपब्लिकन पक्ष आठवले गट, गवई गट, दलित पॅन्थर संघटना, मानवन हक्क परिषद, इंडियाचे विविध रिपब्लिकन मंच यासह अनेक गटांनी एकमताने एकजूट उमेदवार उभा करण्याचा निर्णय घेतला. रिपब्लिकन शक्तीची एकजूट हीच आमची ताकद असून या ऐक्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये निश्चितच यश मिळेल असा विश्वास डॉक्टर पी एस खडसे यांनी व्यक्त केला. संयुक्त रिपब्लिकन आघाडीतर्फे लवकरच निवडणूक समन्वय समिती जाहीर केली जाईल. या समितीत प्रत्येक पक्षाचे ज्येष्ठ सदस्य सहभागी राहतील आणि एकच उमेदवार निवडण्याच्या आणि एकच उमेदवार निवडण्याच्या प्रक्रियेवर देखरेख करतील. अमरावती जिल्ह्यातील रिपब्लिकन समाजामध्ये या निर्णयाचे स्वागत होत असून आगामी निवडणुकांमध्ये रिपब्लिकन विचार पुन्हा बळकट होण्याची आशा कार्यकर्त्यात दिसत आहेत.
पत्रकार परिषद आजची जी बैठक आहे, संयुक्त रिपब्लिकन आघाडीच्या वतीनं आजची पत्रकार परिषद बोलवण्यात आली होती. एकोणीस तारखेला, सोळा तारखेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विविध गट एकत्र येऊन होऊ घातलेली महानगरपालिकेची, जिल्हा परिषद, पंचायत समितीची निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने आजची ही पत्रकार परिषद बोलवली होती की जेणेकरून आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते सदनात पोहोचले पाहिजे म्हणून तमाम गटांना निमंत्रण दिलेलं होतं. काही आले, काही कारणास्तव काही येऊ शकले नाही, पण पुढच्या याच्यात बाकीचे जेवढे काही गट आहेत ते सर्व सामील होतील आणि ताकदीने पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका यात आंबेडकरी विचाराचे उमेदवार निवडून आणतील.
आता किती उमेदवार आपल्या सध्या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत.
सध्या अजून उमेदवारीचे फॉर्म यायचे आमच्याकडे, म्हणजे आता येतील, मागतील आम्हाला उमेदवारी. आता चालू होईल, आज ही प्रोसिजरच सुरू झालेली आहे. एक निमंत्रण समिती तयार होईल. निमंत्रण समितीच्या कडे जे उमेदवारी मागतील त्याची स्टडी केल्या जाईल, त्यांना उमेदवारी देण्यात
महानगरपालिकेची काय तयारी राहणार आपली?
काय म्हणजे
महानगरपालिकेची कशा पद्धतीने तयारी राहणार आहे?
जे अनुसूचित जाती जमातीचे जे वार्ड आहे, सोळा वार्ड जे आहेत, त्या सोळा वार्डमध्ये आमचे उमेदवार उभे राहतील आणि इतर जे आहेत मग जे आमच्याकडे मागणी करतील त्यांना आम्ही उमेदवारी देऊ. जवळपास आमचं टार्गेट आहे वीस ते पंचवीस महानगरपालिकेचे उमेदवार निवडून आणायची आमची तयारी चाललेली आहे.
ओके, चालेल. आपलं नाव आणि पद?
मी Sunil Ramteke, Republican Party of India Athawale गटाचा जिल्हा अध्यक्ष आहे युवक, आणि आम्ही संयुक्त आघाडीमध्ये सामील आहोत. जसे मी सामील आहोत तसेच खोरीपा, पिरिपा असे सर्व विविध गट एकत्र येऊन संयुक्त आघाडी स्थापन झालेली आहे.